शांती तुमच्या आत आहे, ती बाहेर शोधू नका. आयुष्यातील शांतता बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, ती आपल्या मनातच आहे. जो स्वतःवर विजय मिळवतो तो हजार युद्ध जिंकणाऱ्यापेक्षा महान आहे. स्वतःच्या राग, लोभ, मत्सरावर विजय मिळवणं हेच खरं यश आहे. राग धरल्याने तुम्ही दुसऱ्याला नाही, स्वतःलाच जाळता. माफ करा, विसरा आणि पुढे चला, हेच सुखाचं रहस्य आहे. जे काही आपण आहोत ते आपल्या विचारांमुळे आहोत. चांगले विचार ठेवा, कारण विचारच आपल्या आयुष्याचं रूप घडवतात. अंधारावर टीका करू नका, एक दिवा लावा. परिस्थिती बदलायची असेल तर सुरुवात स्वतःपासून करा.